पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस सेना दिवस शेगाव जत येथे उत्साहात साजरा. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस सेना दिवस असून सांगली जिल्ह्यातून विविध सैनिक संघटनेचे माजी सैनिक एकत्र येऊन सैनिक दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन जत शेगाव येथे आयोजित केले होते. कार्यक्रमात प्रथमच शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून व त्यांच्या वीर पत्नीस सन्मान करण्यात आला. पुढील कार्यक्रमास पंधरा जानेवारी हा सेना दिवस का साजरा करतो याबद्दल माहिती दिली. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार जगताप साहेब व तुकाराम महाराज मठाधिपती मारुळी हे उपस्थित होते. त्यांनी आज पण आपल्या सेनाबद्दलचे आपले विचार सादर केले.
आता जे फाटक साहेबांनी सांगितलं तुम्हाला, त्याच्यासाठी वेगळा क्लास घ्या तुम्ही. हा कार्यक्रम आहे, सैनिकचा क्लास आहे, त्याचं महत्व कमी होते. त्याच्यामुळं आज ज्यांनी हौतात्म्य पत्करलं, ज्याचा सत्कार केला, जे हुतात्मा झाले, देशासाठी ज्यांनी बलिदान केलं, त्यांच्या आठवणीचा हा दिवस आहे. आणि अशा आठवणीच्या त्या दिवसाचं महात्म्य तुम्ही त्या लोकांना सांगावं असं माझ्यासारखीची अपेक्षा आहे.
आता बाबा महाराज साहेब महाराजांनी सांगितलं की आता अं, ज्यावेळा भूक लागते त्यावेळा दोन दिसायला लागतात, काही वेळानं आपल्याला तीन दिसायला लागतात. त्याच्या अगोदर मला माझं भाषण संपवायला लागेल. त्याच्यात ठराव पास करायला घेतला त्यांनी की आता आर्मी कमांड, आर्मी चीफ म्हणजे सेनाध्यक्ष कुणाला बनवायचं? तर पंडित नेहरू त्यावेळेला म्हणाले की सेनाध्यक्ष त्याला बनवूया ज्याला एक्सपिरियन्स असेल. पण आपल्या भारतात कुणाला एक्सपिरियन्स आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे आपण एक काम करूया, आपण एखाद्या ब्रिटिश ऑफिसरला सेनाध्यक्ष बनवूया. पण या गोष्टीला त्यावेळेला एका माणसाने विरोध केला, त्यांचं नाव होतं मेजर जनरल नथुसिंग राठोड. ते उठले आणि त्यांनी फक्त एकच म्हणलं की मला याच्यावर काहीतरी सांगायचं आहे. कारण त्यावेळेला पंडित नेहरू बोलले, हा शेवटचा शब्द असायचा. मग आता कोणीतरी सांगायचं म्हणल्यावर सगळ्यांनी तिकडे माळवा माना वळवून बघितलं तर नथुसिंग राठोड जास्त हाईट नव्हती त्यांची, मात्र नथुसिंग राठोड एकदम पर्सनॅलिटी जशी आर्मीवाल्याला असायला लागत लागत लागते तशी होती. त्यांनी एकच
जय हिंद. सर्व जत तालुक्यातील आजी माजी सैनिकांना मी प्रेमपूर्वक सांगू इच्छितो, आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस आपण सेना दिवस या थल सेना दिवस म्हणून आनंदात हर्षोल्लासात आपण साजरा करत आहोत. आजच्या दिवसाचं महत्त्व थोडक्यात सांगायचं झालं तर साहेबान, पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जे काय आपले आर्मीची थलसेना अध्यक्ष म्हणून त्याला म्हणतात चीफ ऑफ आर्मी स्टाफची पहिली बागडोर जी सांभाळलेली होती ते आपले जनरल करियप्पा साहेब, सगळ्यांनी नाव ऐकलेलं असणार, साऊथ इंडियन होते आणि ते आपले इंडियन आर्मीचे पहिले जनरल होते. फार खुशी वाटते साहेब, ब्रिटिशाकडून ज्या वेळेला इंडियन आर्मीने आपल्या भारताचा ताबा आपल्या हातात घेतला आणि पहिल्यांदा बागडोर सांभाळली, तो दिवस किती आनंदाचा असेल त्याचे आपण साहेब या शब्दात मध्ये बोलू शकत नाही सर. आपण आपण जेवढं सॅक्रिफाईस केलेलं होते एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत आपले साथी किती बलिदान दिलेले आहेत, किती लोकांनी सॅक्रिफाईस केले, त्यावेळेला आपला भारत स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण भारत जिंकला. आणि परंतु ती जेवढी दोन वर्ष ती कमांड सांभाळायची आपल्या हातात आलेली नव्हती, पण आपल्या सगळ्यांच्या मोठे जे तरुण जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या मार्फत किंवा त्यांच्या शौर्यानं आपल्याला पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला बागडोर सांभाळली, तेव्हापासून हा दिवस आपण आनंदात साजरा केला जातोय. धन्यवाद.
आणि शेगावमध्ये अ, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए भारतीय सेना दिन आज या ठिकाणी साजरा होतो आणि त्या अनुषंगाने जत तालुक्यातील मोठ्या संख्येनं या ठिकाणी सैनिक बांधव, अ, आजी माजी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक विचाराची देवाणघेवाण घेण्याचा कार्यक्रम, त्याचबरोबर एक स्मरण दिन, जे सेनेमध्ये जे बलिदान झालेले त्यांचा गौरव या ठिकाणी करण्यात आला, त्यांच्या नातेवाईकांचा सन्मान करण्यात आला. एक अभिमानास्पद या ठिकाणी गोष्ट जत तालुक्यातील माजी सैनिक, आजी माजी सैनिक संघटना हे करते, एक कौतुकास्पद कार्य आहे. मी श्री संत बागडेबाबाच्या चरणी प्रार्थना करतो की ह्याच्यातून सामाजिक कार्य इथून पुढच्या कालावधीमध्ये असंच घडो आणि ज्यांच्यामुळे आपण संरक्षणा, अ, ह्या देशाच्या संरक्षणावरती जे सैनिक जवान त्या ठिकाणी आहेत त्यांचे, अ, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, या मायभूमीचं काहीतरी देणं लागतो. एक आदर्शपूर्वक सेनेच्या सैनिकांच्याकडून बघायला तुम्हाला भेटतंय आणि तो आनंद ह्या ठिकाणी आज खरोखरच भारतीय सेनेमध्ये एक चांगला दिवस साजरा करण्यात आज आला. अ, मी मनापासून शुभेच्छा देतो, अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद. जय भारत. नमस्कार. नमस्कार.